Hello, great morning. मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेत असणार आहात. तर आता मी चाललेली आहे आपल्या हॉटेलवर. तर अण्णा गेलेले आहेत पुढे, थोडे दिवस अण्णा येत आहेत माझ्या बरोबर. तर काय नाही, इथून रस्त्यावरून रिक्षा जात आहेत ना, तर सगळे मला बघतायत का आहे कॅमेरा घेऊन नाही काय करते असं काय असेल. तर आता मी निघालेली आहे आणि रिक्षा बघते आणि मग मार्केट थोडंसं घ्यायचं आहे, म्हणजे नॉनव्हेजचं मार्केट फक्त करायचं आहे, बाकी सगळं मार्केट पोहोचलेलं आहे. आणि मग पोहोचू आपण हॉटेलवर.
आणि मी पोचलेली आहे. वाजलेले आहेत सकाळचे 10:30, पण कोणीही दिसत नाहीये. खूप शुकशुकाट आहे कारण सगळा फेस्टिवल सीझन चालू आहे. आणि ही आहे आपली कॅन्टीन. तर चला आपण तर कामांना सुरुवात करूया.
देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती वाळू आरती वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय.
आता संध्याकाळी आम्ही आलेलो आहोत घरी आणि आलेलो आहोत आरतीला.
दुर्गे दुर्कट भारी दुर्गे संसारी, माया अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी.
आणि ही आहे गौरी.
ऊपर जाओ.
नाही बाबा, काय नाही होत त्या. चांगलं
डायरेक्ट जवाला.
चांगलं असतं.
आणि आरतीनंतर इथे जेवण सुरू आहेत.
बरी.
आणि इकडे आमच्या इथे बाप्पांचं दर्शन घ्यायला आलेली आहे विहा, अजिंक्य आणि हर्षदा.
नाही, खरी आहे ती.
तुझा नॉनव्हेज दिला.
तुम्ही आमच्या प्रत्येकाच्या वेळेला काय
बस घे, बस बस.
म्हणजे चांगला झाला पालखीचा रस्ता चांगला झाला. आता तुम्ही कधी म्हणजे
अजिंक्य आणि हर्षदा निघून गेलेले आहेत. तर इथे आहे विहा, ही मुलांच्या बरोबर खेळायला थांबलेली, तर हिला मी इथे खीर दिलेली आहे.
व्यवस्थित बसून खा ना, बाहेर नको जाऊ.
गौरी
गौरी गौरी.
आणि ही आहे आपली गौरी. बारशानंतर आज बघतोय आपण, तर किती मोठी झालेली आहे ना गौरी आता.
आवाज दे दीदी, दीदी, आवाज दे दीदी, आवाज दे.
हॅलो, मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेत असणार आहात. आणि आज आहे गणपती बाप्पांचा सातवा दिवस. तर आईकडचे गणपतींचं विसर्जन झालेलं आहे आणि आम्ही आलेलो आहोत आमच्या घरी, म्हणजे माझ्या सासरी. तर इथेही आमच्या एका काकांकडे 10 दिवसाचा गणपती आहे. तर आता आपण तिकडे जात राहणार आहोत 10 दिवस, उरलेले काही दिवस जे आहेत ते 10 दिवसापर्यंत. तर उद्यापासून सुट्टी आहे आणि एक 4 दिवसाची सुट्टी आहे. मला बॅक टू बॅक 4 सुट्ट्या आलेल्या आहेत. नक्ष खूप मजेत आहे, कारण नक्षला पण 4 दिवस सुट्ट्या आहेत आणि त्याच्यात मम्मीला पण 4 दिवस सुट्ट्या बोलल्यानंतर नक्ष अजूनच खुश झालेला आहे. कारण आम्हाला तेवढा काही वेळ स्पेंड करायला भेटत नाही. पूर्ण दिवस नक्ष आईकडेच असतो. स्कूलमधून आल्यानंतर जो असतो तेवढा वेळ आईकडेच असतो, मी तर नसते. तर त्यालाही खूप मजा आलेली आहे. पण मला कधी म्हणजे सुट्ट्या तर हव्याच आहेत, कारण एक काम केल्यानंतर काहीतरी ब्रेक असला पाहिजे. पण एवढ्या सुट्ट्या आल्यानंतर मला नाही जमत ते, कारण आता आपण एक बिझनेस करत आहोत. हा फरक आहे बिझनेस आणि नोकरीमध्ये, जो मी दोन्ही अनुभव केलेला आहे. कारण आधी मी जेव्हा 9 वर्ष जॉब केलेला त्यावेळेला कसं होतं की सुट्टी असली ना की मग सॅटर्डे संडे आणि मागे पुढे काही सुट्ट्या असल्या तर विचार करत राहायची की अरे छान आहे, सुट्ट्या मिळणार आहेत आणि मग मजा करू, रिलॅक्स होऊ किंवा काहीतरी असं. म्हणजे एक तो त्यावेळेला मेंटॅलिटी वेगळी होती की सुट्ट्या ना अशा हव्या हव्याशा वाटत होत्या. आणि आत्ताची वेळ अशी आहे की सुट्ट्या नकोशा होतात, कारण तुम्ही समजू शकता की हॉटेल लाईनमध्ये हॉटेल बंद ठेवल्यानंतर कसं असतं. तर त्यामुळे आता सुट्ट्या नकोशा वाटतात, कारण आपल्याला बिझनेसवर कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. तर एनिवे, पण 4 दिवस सुट्ट्या अशा कधीतरी मिळाल्या तर त्याही आपल्याला हव्याच आहेत आणि त्याही गणपतीसारख्या सणाला मिळाल्यानंतर आणखीनच छान. तर मजा करूया, काही नाही, एन्जॉय करू. 4 दिवस खूप मजा धमाल करणार आहोत आपण. तर स्टे ट्यून. आणि त्यानंतर आपण आलेलो आहोत इकडे आईच्या घरी, कारण हर्षदाने फोन केलेला की बर्गर बनवलेले आहे. तिने टिक्की बनवून बर्गर बनवलेला आहे. तर ती म्हणाली की ताई आणि नक्ष दोघं जण या बर्गर खायला. तर खूप यमी असा बर्गर बनवलेला तिने. तर आणि लोडेड होता, फुल लोडेड होता. तर यामध्ये आहे ही बर्गरचा बन, त्यानंतर ही पॅटी बनवलेली ती जी खूप मोठी होती, त्यावर मेयोनीज आहे, काकडी, टोमॅटो, लेट्यूस, त्यानंतर कांदा आणि चीज आहे. चीज ग्रेट करूनच टाकलेलं आहे, त्या दिवशी आपण टाकलेलं तसाच. तर असा हा यम्मी बर्गर होता.
तर असा होता आजचा आपला काही दिवस. तर ओके ओके होता, जास्त ब्लॉग शूट करता नाही आलेला आज, कारण आज परत रुटीन चालू झालेला आहे. तर पण व्हिडिओज हे येत राहणार आहेत, बॅक टू बॅक व्हिडिओज येत राहणार आहेत. जरी व्हिडिओ लेट चालत असल्या तरी पण नक्कीच येणार आहेत. आणि असंच सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching and bye bye.